लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ येथील जनसन्मान पदयात्रेच्या निमित्तानं झालेल्या जाहीर सभेला सुरेश धस यांनी हजेरी लावली. कोविड काळात मोठे होण्याची संधी अमित देशमुख यांनी गमावली, असं सुरेश धस म्हणाले. बघूयात.
मला आता भैयासाहेब बोलले म्हणून मला दोन शब्द बोलायचे. भैयासाहेब विलासराव देशमुख साहेबांचे चिरंजीव, तत्कालीन पालकमंत्री, सगळ्यात जास्त संधी कुणाला होती कोरोनाच्या काळात मोठं होण्याची? तर मला वाटतं ती विलासराव देशमुख साहेबांच्या थोरल्या चिरंजीवाला होती, कारण ते त्यावेळेस मेडिकल एज्युकेशनचे मंत्री होते. आमच्या डोक्यात राजेश टोपे राहिला, ते बिचारा निदान टीव्हीवरती येऊन बोलत तरी होता, अशा प्रकारे तसं झालंय, तशा प्रकारे असं झालंय. हा, राजेश टोपे आपला आरोग्य मंत्री म्हणून बोलत, पण मेडिकल एज्युकेशन ज्यांच्याकडे सगळ्यात जास्त मोठं डिपार्टमेंट आहे ते आमचे मंत्री मात्र परदेशात होते त्या कालावधी. हे असं मला वाटतं बरं, मी याच्यापेक्षा जास्त काही बोलत नाही. पण त्यांना विलासराव आम्ही पाहिलेले आहेत 99 पासून, आम्ही 99चा आमदार आहे. मला तर मामाच्या गावचा आमदार म्हणायचं, तू माझ्या मामाच्या गावचा आमदार, बरं का. पण विलासराव देशमुखांचं वागणं, बोलणं, चालणं फार वेगळं, पण पुढच्या पिढीचं तसं आहे असं मला काही वाटलं नाही. कारण त्या कालावधीत तुम्ही सहृदय होतात, तर मला वाटतं त्यांनी महाराष्ट्रामध्ये सगळ्या मेडिकल एज्युकेशनमध्ये जायला पाहिजे होतं. काय चाललंय काय नाही, इथं बेड आहे का, ते तिकडं आहे का. अरे त्या कालावधीत आधाराची गरज होती, औषधोपचारापेक्षा आणि पैशापेक्षा सगळ्यात जास्त कशाची गरज होती? ए तू घाबरू नको, मैं तेरे साथ है, चल, तसंच पेशंट नीट होत होत. पण ते ज्यांनी केलं त्यांच्या पाठीमागं लोकांनी राहावं, अशा प्रकारची या ठिकाणी विनंती.